ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअरबाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअरबाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअरबाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत आणि 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या ह्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली त्या आपल्याला हव्या असलेल्या त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचं असते. परंतु मित्रांनो, तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी सुमारे 210 व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते व्हिडिओ पाहून आपल्या बंधू भगिनींना कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे व कोणती अयोग्य आहे याचा एक आत्मविश्वास मिळतो. परंतु मित्रांनो, कोणत्याही सेक्टरमधील किंवा कोणत्याही दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कशी निवडावी याचे कन्फ्युजन आपल्या बंधू भगिनींना असते. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या शेअर बाजारातील दोन कंपन्यांचे तुलनेचे व त्या तुलनेतून कोणती कंपनी उत्तम आहे असे निष्कर्ष असणारे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही कोणत्याही दोन कंपन्यांची तुलना करण्याची म्हणजे त्या तुलना करण्याची गरज वाटत असेल व त्या दोन कंपन्यांपैकी कोणती उत्तम आहे हे जाणून घ्यायचे असेल तर त्या दोन कंपन्यांची नावे कमेंट करा, मी त्या कंपन्यांच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, आज आपण आपल्या शेअर बाजारातील Titan Company आणि Kalyan Jeweller ह्या एका सेक्टरमधील दोन कंपन्यांची आपण आता तुलना करणार आहोत व त्या तुलनेवरून ह्या दोन कंपन्यांपैकी कोणती उत्तम आहे हे ठरवणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनी, कोणत्याही दोन कंपन्यांची तुलना करताना प्रथम मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व त्या कंपन्यांची नावे व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या दोन कंपन्यांची तुलना करणार आहे त्या कंपन्यांची नावे आहेत Titan company आणि Kalyan Jeweller. आणि मित्रांनो, ह्या दोन्ही कंपन्या डायमंड अँड ज्वेलरी ह्या सेक्टरमधील आहेत. मित्रांनो, तुलना करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या दोन्ही कंपन्यांची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 18 डिसेंबर 2025 आणि आज Titan कंपनीचा एक शेअर्स 3914 रुपयाला बंद झालेला आहे व Kalyan Jeweller ह्या कंपनीचा एक शेअर्स 470 रुपयाला बंद झालेला आहे. तर मित्रांनो, ह्या किमतीची तुलना केल्यानंतर आपल्याला काय निष्कर्ष मिळाला की मित्रांनो, Titan ही कंपनी कमीत कमी आपण 3914 रुपये गुंतवू शकतो आणि Kalyan Jewellerमध्ये जर गुंतवायचे असले तर कमीत कमी आपण 470 रुपये गुंतवू शकतो. जे मित्रांनो म्हणजे काय आहे, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आपण आत्ता एक शेअरच्याच तुलनेचं बघतोय, तर Titan कंपनीत जर आपल्याला कमीत कमी रक्कम 3914 रुपये गुंतवावी लागेल, मग Kalyan Jeweller ह्या कंपनीत कमीत कमी 470 रुपये गुंतवता येतील. मित्रांनो, तुलनेचा तिसरा मुद्दा काय असतो की दोन्ही कंपन्यांना मागील 3 वर्षात म्हणजे चालू आर्थिक वर्षासहित मागील 2 वर्षात म्हणजे एकूण 3 वर्षात दोन्ही कंपन्यांना नेट प्रॉफिट किती झालं आहे हे पाहणे. तर मित्रांनो, Titan कंपनीला 2025 साली 3336 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 3495 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 3273 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर Kalyan Jeweller ह्या कंपनीला मित्रांनो 2025 साली 688.68 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 554.6 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता व 2023 साली 389.81 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर मित्रांनो, नेट प्रॉफिटची आपण जर तुलना बघितली तर मित्रांनो, दोन्ही कंपन्यांना मागील 3 वर्षापासून सतत चांगला नेट प्रॉफिट झालेला आहे. परंतु मित्रांनो, नेट प्रॉफिटची ग्रोथ जर बघितली तर Titan कंपनीला 2023 साली 3273 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2025 साली 3336 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे नेट प्रॉफिटमध्ये म्हणावे अशी 3 वर्षात वाढ झालेली नाही, थोड्याफार प्रमाणात वाढ झालेली आहे. तर याच्या उलट Kalyan Jeweller ह्या कंपनीला 2023 साली 389 करोड रुपयाचं नेट प्रॉफिट झालेलं, ते ते 2025 साली 688 करोड रुपये झालेलं आहे. म्हणजेच नेट प्रॉफिट ह्या कंपनीचं जरी किंमत शेअरची कमी असली, नेट प्रॉफिट कमी असलं तरी पण त्या नेट प्रॉफिटमध्ये तुलना करता 2023ची तुलना करता 2025 सालापर्यंत नेट प्रॉफिटमध्ये भरघोस वाढ झालेली आहे. मित्रांनो, चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपन्या दोन्ही कंपन्यांमध्ये दोन्ही कंपन्यांच्या प्रमोटरचं होल्डिंग किती आहे हे पाहणे. मित्रांनो, प्रमोटर होल्डिंग म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे मालक म्हणजे प्रवर्तक, तर त्यांचा हिस्सा किती आहे हे पाहणे. तर मित्रांनो, टायटन ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 52.90% आहे व कल्याण ज्वेलर्स ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 62.77% आहे. तर मित्रांनो, प्रमोटर होल्डिंगनुसार जर बघितलं तर कल्याण ज्वेलर ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे टायटन कंपनीपेक्षा जास्त आहे. परंतु मित्रांनो, दोन्ही कंपन्यात प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक आहे. म्हणजे प्रमोटर होल्डिंगच्या दृष्टीने दोन्ही कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम आहेत, परंतु कल्याण ज्वेलरमध्ये प्रमोटर होल्डिंग हे जास्त आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, ज्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे जास्त असते ती कंपनी गुंतवणुकीसाठी सुरक्षित समजण्यात येते. म्हणजे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी ती कंपनी बऱ्यापैकी सुरक्षित समजण्यात येते. कारण की ज्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग ही जास्त असते त्या कंपनीकडे प्रमोटरचे विशेष लक्ष असते व त्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढवण्यात प्रमोटरचा विशेष लक्ष असते व तिची आर्थिक प्रगती उत्तम राहावी यासाठी प्रमोटर खूप प्रयत्न करत असतात, कारण त्यांचेही पैसे त्याच्यात अडकलेले असतात. तर मित्रांनो, आत्ताच आपण Titan company आणि Kalyan Jeweller ह्या कंपनीच्या तुलनेचे चार मुद्दे पाहिले. तर ह्या चार मुद्द्यांवरून ओव्हरऑल निष्कर्ष काय निघतो मित्रांनो, वार्षिक विश्लेषणानुसार दोन्ही कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम आहेत. परंतु मित्रांनो, Titan कंपनीचा शेअर्स हा Kalyan Jeweller ह्या कंपनीच्या शेअर्सपेक्षा महाग आहे. परंतु मित्रांनो, दोन्ही कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम आहेत आणि आपले जर बजेट चांगले असेल तर Titan company उत्तम आहे व लो बजेट असेल तर Kalyan Jeweller ही कंपनी उत्तम आहे. मित्रांनो, दोन्ही कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम आहेत. मित्रांनो, Titan company आणि Kalyan Jeweller ह्या कंपनीच्या तुलनेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचे अभ्यास व दोन कंपन्यांतील उत्तम कंपनी निवडणे याचे जे क्रमशः व्हिडिओ बनवत आहेत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत.
तरी त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपण बनवलेले सर्व कंपन्यांचे व्हिडिओ पहा, ही विनंती. भारत माता की जय.